केवढी हवा सुटली आहे. पण तुम्हाला झीप लाईन करायचं आहे का? बघा, आपल्या पाठीमागे आहे त्याची सोय आणि अगदी वाजवी दरात आहे. हे सगळे आपले मित्र आहे, सेफ्टीसाठी आहेत. या. कुठं कशाला करायचं? पूर्ण सगळी सेफ्टी काळजी घेतली जाते, त्यामुळे लहान मुलापासून मोठ्या मुलापर्यंत एकदम सेफमध्ये आपण करू शकतो. तुम्ही बघतातच आहे किती गर्दी आहे आणि किती लाईन आहे. बघताय तुम्ही किती हवा आहे. अनुभव बघायचा असेल तर नक्कीच या.
देवगडला आलात तर एकदा आवर्जून नक्की भेट द्या.